आपल्या देऊळगाव राजातील यात्रा सुरू झाल्यावर जावंच लागतंय ना भाऊ. मग काय तुमचा भाऊ निघाला होता तुमच्या वहिनीसाठी झुमका घ्यायला. तर कसं आहे ना पब्लिक, मी तुमचा लाडका संकेत. मग काय आलतो आपण देऊळगाव राजामध्ये, पहिली घेतली होती गाडीची पोटपूजा करून. आता निघालो तो यात्रेकडे. यात्रेकडे निघताना पहिल्या गल्लीमध्ये आल्याच्या नंतर पुरे दहा रुपयाचे सेलच होते. दहा रुपयाच्या सेलमध्ये बघा किती गर्दा होता. पाच रुपयाच्या सेलमध्ये तर डबल ना गर्दा होता. मग काय भेटले होते आपले फॉलोअर्स आपल्याला.
नाही अजून जगावर आला.
संकेत भैया, तुमचे व्हिडिओ खूप छान आहे, मला खूप आवडतात. मी प्रत्येक व्हिडिओला लाईक केलेले आहे. असेच व्हिडिओ बनवत जा. तुम- तुम्हाला माझा फुल सपोर्ट राहील.
घेतला होता तुमच्या भावान तुमच्या वहिनीसाठी झुमका. मग काय सानून मी निघालो होतो पाळणे पाहत पाहत. सानू म्हणत होती मला छोट्या मुलाचा पाळणा खेळायचा. मग विचारत होते त्या आजीला.
हा हा.
त्या आजी म्हणाल्या तू पण लहानच आहे काय खेळ मग. मग काय लागली ती सानू खेळायला. मी शूट करायला लागलो, लगेच खाली उतरले. मग काय सानू म्हणते मला ड्रॅगन पण खेळायचं. मग काढू तुमच्या भावान ड्रॅगनची तिकीट. मग काय लागलो होतो आम्ही ड्रॅगन खेळायला. ड्रॅगन खेळता खेळता पण पुन्हा सानूला भीती वाटायला लागली, पुन्हा वरडायला लागली मोठ्या मोठ्या ड्रॅगन थांबा थांबा. ड्रॅगन खेळल्याच्या नंतर मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली होती. पाणीपुरी खाल्ल्याच्या नंतर आलता पाऊस. मग काय मी निघालो होतो घरी. फॉलो करायला विसरू नका, घ्या मग फॉलो करू.